नमस्कार, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मी तुमची क्यूटशी प्रिष्का. आज माझा आहे बोरनान आणि ही छान रांगोळी काढली आहे माझ्या मोठ्या मम्मानी आणि मम्मानी. सगळं घर खूप छान प्रकारे सजवलं आहे आणि मला एक छान ड्रेसही घातला आहे. तर चला मग बघूया माझ्या बोरनांसाठी काय काय तयारी झाली आहे. तर
ना माझी मेहनत जाईल एवढ्या वेळची, मला एक व्हिडिओ काढून घेऊ द्या फास्ट. आता 2-3 वर्षापासूनच्या आठवणी आहेत सगळ्या. प्रिष्का जा आजी जवळ तिकडं. हा युट्यूबवर येणार आहे म्हणूनच म्हटलं मी. ताई जा ना तुम्ही पण.
अरे हां, आज आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा होतो, त्यामुळे खूप साऱ्या बायका जमल्या होत्या. आणि ही माझी मोठी मम्मा जी की माझं औक्षण करते आहे आणि मला खूप मनापासून खूप मोठे आशीर्वाद देते आहे. Thank you मोठी मम्मा. आणि आता माझी मम्मा जी की माझ्या खूप प्रेम करते. हो, कधी कधी रागवते पण ती माझ्या भल्यासाठीच रागवते ना मला. बघा मी किती गोड बसली आहे ना. मागचे पण व्हिडिओ माझे खूप छान आहे, तुम्ही बघितले का? नसेल बघितले तर चेकआउट करा. खूप सुंदर मम्माने व्हिडिओ बनवले बरं का. आणि या आहे माझ्या मामी, शंभूच्या मम्मी. ह्या पण खूप छान आहे. मी यांच्याकडे खूप खेळते संभाजीनगरला आले की. आणि आत्ता येणार आहे माझी आजी.
आजीचा व्हिडिओ चांगला चमकतो गड्या. आता आजीच्या पाया पडायच्या बरं का.
त्यानंतर औक्षण केलं ह्या माऊने आणि नंतर फुले मावशींनी केलं आणि सगळ्यात लास्टला केलं माझ्या आजीनी. हे बघा किती छान गोड गोड बसली आहे, किती सारे आशीर्वाद भेटत आहे मला आज. आता हे सगळं झालं ना, आता बघा खूप सारे मुलं जमले आहे, माझे फ्रेंड्स आहो आणि ते खूप सारी मस्ती पण करणार आहे. तर चला भेटूया त्यांच्यासोबत आणि करूया खूप सारी मस्ती.
समोर बघा, समोर बघा, स्माईल द्या, हसा, स्माईल. मस्त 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 मस्त. बघा ना कसली गोड स्माईल होती.
आता हे सगळं झालं ना, हे सगळं खायला फक्त शंभूलाच आहे.
आणि आता काही क्षणामध्ये माझ्यावर पडणार आहे खूप सारा पाऊस वेगवेगळ्या पदार्थांचा, जो की मला आधी खूप छान वाटला, पण हळूहळू तो खूप जोरात पडत होता ना, मग भीती वाटली.
अगं छान छान करताय मस्त, इकडे बघ व्हिडिओ
सांगा लागल्या तिला.
कोणता वाला? ब्लू वाला? हा वाला, हा वाला घालायचा. तो छान दिसतोय ना प्रिष्का? पण छान दिसतोय ना तो, एवढी गोड दिसते. मग हा घालायचा का?
ते टोचन तिला मधून दुसरं पाहिजे होतं एखादं.
नाही, टोचत टोचत नाही असतं.
व्हिडिओ आणि फोटोची मला पण खूप आवड आहे, त्यामुळे मी दोन्हीमध्ये पण फोटो आणि व्हिडिओ यायला पाहिजे की नाही, म्हणून मी तुझला पण ड्रेस घातला मम्माकडनं.
तर प्रिष्काने हट्ट करून नवीन ड्रेस घातलेला आहे. आत्ताच टॅग आम्ही काढला आहे आणि प्रिष्काचा होता सगळा खराब झाला आता. बाय कर.
चला मग, तुम्हा सगळ्यांना सुद्धा बाय आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.